पहा आता 2 महिने उन्हाळा राहिला, पण तरी बी पाण्याची टंचाई पडून राहिली आतापासून. जे सार्वजनिक नळ होते त्या नळाला काय पाणी येऊन नाही राहिलं आणि आता हे विहिरीवर गर्दी झाली आता पाण्यासाठी.
या विहिरीचं पाणी किती दिवस पुरते काय माहीत, उन्हाळ्यात भागते का नाही, का शासनाचं टँकर बोलावं लागते पाण्याचं ते. पाहना राजा झांगो बाबा, आता दरवर्षी उन्हाळ्यात या विहिरीचं पाणी सुरू होते भरणं, बाकीच्या विहिरी आटल्या गावातल्या, नळाले पाणी नाही येऊन राहिलं.
ते नळाचं पाणी काय रे, डिसेंबर महिन्याला किती नळ योजनेचं पाणी, मग तर टंचाईच पडते का नाही आपल्या गावात नी?
हो ना राजा, पाण्याचे लय येले आहेत आपल्या गावात, पाण्याचे लय येले आज. दरवर्षी दरवर्षी तेच ते तेच ते काय.
हो ना, काहीतरी उपाय पाहिजे बा याच्यावर, काहीतरी करा लागते.
झांगो बाबा, आपण पाण्याच्या गोष्टी करून राहिलो, पण आज माहित आहे काय आहे तुम्हाला ते? हा.
काय काय माहित नाही बा मला काय आहे ते.
अहो आज ते आहे ना 22 मार्च आहे ना, आज 22 मार्च आंतरराष्ट्रीय जल दिवस, म्हणजे आंतरराष्ट्रीय जल दिन, जागतिक जल दिन आहे आज.
असल ना बा, असल ना, मला काय माहीत आंतरराष्ट्रीय जल दिन आहे का पाणी दिवस आहे का काय आहे ते, असल ना.
तर आपण काय करायला पाहिजे, या आंतरराष्ट्रीय जल दिवसाच्या निमित्तानं आपण मीटिंग घेऊ पारावं. हे आपले हे असन, गजानन असन, दिलीप असन, हे सगळे लोक, तुम्ही मी सदाभाऊ, हे सगळे लोकांनी मीटिंग घेऊ आणि या पाण्यावर काय उपाययोजना करता येतील हे पाहू आपण.
हो ना, पाहू ना पाहू ना, काय करता येईल बरं त्याच्यावर, सांग बरं असं मला तू.
आपण काय करू, हे घराहून पडणारं पाणी आहे, हे पाणी जमिनीत मुरलं पाहिजे. प्रत्येकानं आपल्या घराजवळ शोष खड्डा करून हे पाणी मुरवलं पाहिजे. हे गावातलं जे सांडपाणी आहे ते पण आपण जमिनीत मुरवलं पाहिजे.
हो गड्या, हो गड्या.
आपल्या गावाचा हे लवण आहे म्हणजे नाला आहे, त्याच्यावर आपण बंधारे बांधू, ते पाणी अडवू, पाणी जमिनीत मुरवू. हा, मग असं जर केलं तर जमिनीतलं जे भूजल साठा आहे म्हणजे पाण्याचा जे साठा आहे जमिनीतला ते टिकून राहील, ते वाढल. आणि आपल्या गावाचे बोर असतील, सार्वजनिक विहीर असन, याले पाणी वाढल.
हो, पाण्याची टंचाई पडणार नाही, पाण्याची टंचाई पडणार नाही, बरोबर आहे तुया.
हो, असं करावं लागते झांगो बाबा आपल्याला, म्हणजे पावसाचं पाणी हे वाहून न जाता हे आपण अडवलं पाहिजे, ते जमिनीत मुरवलं पाहिजे, हे करावं लागेल आपल्याला.
होय, पण काही एकट्या दुकट्याचं काम नाही जानकीराम, एकट्या दुकट्याचं काम आहे की यासाठी सगळ्या लोकांना सहकार्य करणं, हातभार लावणं गरजेचं आहे. हे काही आपल्या दोघांचं काम नाही, हे लोकाले सांगा लागन, लोकाले पटवून द्या लागन आणि त्याला यात सहभागी करून घ्या लागन, तेव्हा जमल ताल आपला.
हो ना, हे दरवर्षी झंझट आहे झांगो बाबा. हो, पाणी एवढं पडते, पाऊस एवढा पडते आपल्या इकडे, आणि लगे हिंग तर जानेवारी महिन्यापासून आपल्याला टंचाई सुरू होते. मार्च, एप्रिल, मे या महिन्यात तर लयच टंचाई असते पाण्याची. याच्यावर आपल्याला काही कायमस्वरूपी उपाययोजना करावं लागेल ना, का दरवर्षी तेच गत तेच गत करता.
नाही, हे तुला सांगितलेलं पटलं मले, तुला सांगितलेलं पटलं. हे पाणी अडवा लागन, जमीन जिरवा लागन, मुरवा लागन आणि त्याशिवाय पाण्याचे काही साठा वाढणार नाही. जे जमिनीतला भूजल साठा म्हणते ते काही वाढणार नाही. बरोबर आहे, ती गोष्ट पटली मले. मागं मी टीव्हीतही ऐकलं होतं.
हो ना झांगू बाबा, पण हे बोलून जमणार नाही आहे, बोलून जमणार नाही, आपल्याला करा लागन, लोकांच्या लक्षात आणून द्या लागन. प्रत्येक घरावर जे पाणी आहे ते पाणी आपल्या जमिनीत मुरवा लागन, तेव्हा हे आपल्या गावातनी हे पाण्याचा साठा जे आहे ते पाण्याचा साठा गावातले विहिरीले, बोरले, हापशीले पाण्याचा साठा वाढ.
हो ना, करू ना, करू ना.
त्यासाठी ग्रामपंचायतला भेटा लागन, सरपंचाला भेटा लागन, ग्रामसेवकाला भेटा लागन आणि त्याच्या मार्फत ही योजना हे आपल्या गावात पोहोचावं लागेल. म्हणजे हे लोकांची योजना झाली पाहिजे, लोक चळवळ बनली पाहिजे. पाणी मुरवणं, पाणी अडवणं हे लोक चळवळ बनली पाहिजे.
आणि पाण्याचाही जरासा जपून वापर करायला पाहिजे लोकांना नाही, हां, जपून वापर करायला पाहिजे ना. जे द्रोक नळ येत जाय तर ते द्रोक पाणी धो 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 पाणी वाया गावातनी. हां, सऱ्या गल्यानं रस्त्यानं पाणीच पाणी राय. आता हिंग ते पाण्याची टंचाई पडून राहिली तर इरीहून पाणी न्या लागून राहिलं एवढ्या दुरून लोकायले. आता किती भारी जाते मग. तेच पाणी जर जपून वापरलं असतं, जमिनीत मुरवलं असतं तर अशी वेळ आली असती का? असा टाईम आला असता का?
हो ना, बरोबर आहे झांगू बाबा, तुमचं बरोबर आहे ना. असलं की लोक विचारच करत नाही, तर धो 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 पाणी रस्त्यानं वाहते गाटार गाटा, आणि नसलं की आता अशी गत येते पाण्याची टंचाई म्हणलं की डोळ्यात पाणी येऊन राहिलं लोकांच्या आता पाणी भरताना.
नाही तर काय, नाही तर काय, लोक पुढचा विचार करतच नाहीत ना.
ते पाणी तर जमिनीत मुरवलं पाहिजेच प्रत्येक घरावरलं, पण आपण जे आपल्या गावची जे सरकारी जमीन आहे, ई क्लासची जमीन आहे, ते त्याच्यावर आपण झाडं लावले पाहिजे, झाडं जगवले पाहिजे, तर गावाच्या भोवताल हिरवगार आपण केलं पाहिजे, तर पाऊस जास्त पडेल मग.
हो, बरोबर आहे जानकीराम, ते बरोबर आहे. झाडाशिवाय पाणीच पडत नाही म्हणते ना, पाऊस पडत नाही म्हणते ना. झाडं तर लावाच लागणार आहे आपल्याला. हा, पहिले लहान गावाच्या भोवताल जंगल होतं का, तेव्हा पाणी किती पडे, पाऊस किती पडत जाय. आता पाऊसही कमी झाला ना, जंगल कमी झालं तर.
हो ना, हे करावंच लागणार आहे झांगू बाबा, नाहीतर असं जर झालं तर भविष्यात पाणी भेटणार नाही, पाणी भेटणार नाही भविष्यात नाही. पाण्यासाठी युद्ध होईल, पाण्यासाठी मारामारी होतील, हाणामारी होईल, पाणी कुलपात लपून ठेवा लागेल, अशी बाजू येऊ नये.
हो बा, काही सांगता येत नाही, येईल बा, काही सांगता येत नाही. कोण्यातरी संतानं म्हणलं होतं म्हणते ना, पाणी विकत घ्या लागल. आताच तर विकत घ्या लागून राहिलं.
त्यासाठी आता आपल्याला याच्यावर काहीतरी आपल्या गावानं जागी व्हायला पाहिजे, उपाययोजना करायला पाहिजे.
नाही ना, आज सांगतो ना मी, सरपंचाच्या घरी स्पेशल जातो, त्याला सांगतो, दवंडी द्यायला लावतो, मीटिंग घ्यायला लावतो गावातल्या लोकांची, आणि ते जे तू म्हणतं तशा प्रकारची योजना आपण आपल्या गावात राबवू.
हो, तसं करू झांगू बाबा आपण आता, त्याशिवाय जमत नाही.
हो ना, पाणी अडवा लागल, पाणी जिरवा लागल आणि जमिनीचा भूजल साठा आपल्याला वाढवा लागल.
हो, बरोबर बोलले झांगू बाबा तुम्ही.